मित्रांनो, आता वाजलेत आहे पावणे दोन. कुट्टी करत होतो अजून. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो. बघा, पावणे दोन, रात्रीच्या पावणे दोन झालेत आहे. आताशी कुट्टी झाली, ती पण राहिली. आता जायचं आहे मोटर चालू करायला रानात विहिरीपाशी. आता लय अंधार झालाय, आम्ही दोघंच आहे. तर आता वाजलेत पावणे आठ. दारा वगैरे उरकून गायांना पाणी पाजतोय आता. खायला टाकून झालंय, सगळं झालंय, खाऊन झालंय. आता पाणी पाजतोय त्यांना. पाणी पाजून झालं की आता घरी जायचंय डेअरीवरती. चला दाखवतो पुढे आता. मित्रांनो, बोर भरायचा चाललाय वाड्याचा. मॅनेजर तिकडे आहेत आपले गणेश. गणेश दाखव आपल्या.
आणि मुकादम मयूर संकपाळ.
आणि
हा, मी मुकादम आहे, कळलं का?
आता उन्हाळ्याची सोय चालली मित्रांनो वाड्याची. मित्रांनो, आता आलोय रानात गाय घेऊन. मा- आमच्या नाही पण मित्राच्याच गाय आहेत. तो आलाय रानात, त्याच्याकडे आलोय. हो, तो गेलाय तिकडं, तो गाय फिरवाय गेलाय, तो इकडेच येतोय. असंच निवांत बसलोय बघा येऊन रानाला माळाला. हाय, आता काही कामच नाही. चल मित्रांनो, गायाला ताप देतात त्याच्या, त्याला काय थांबून द्यायनात. मित्रांनो, आता निघालोय चिकन आणायला. ऊसाच्या ट्रॉली चाललंय पुढनं. आता निघालोय रानात किटल्या घेऊन दारा काढायला. आता वाजल्यात अं, साडेपाच, सहा वाजा आल्यात. सूर्य मावळायला लागलाय आता. पाणी पण अं, इकडचं आटलंय आता मित्रांनो. बऱ्यापैकी वाड्याचं वाहत होतं ते कमी झालं पूर्ण. मित्रांनो, शेडपाशी आलो. बघा, ही वाप वडले तिथं लसूण कांदा बिंदा घरगुती खायला इथं करायचंय, बघू शकता. हो, हे वाप वडायचं चाललेत आता. हे दात्रे इथं घरी खायला होईल एवढं कांदा लसूण हे लावायचं एका वर्षाचं. आणि वांग्याचं बघा औषध वगैरे सोडून सोडले तरी पण काय एवढा फरक नाही पडला, कारण आता प्लॉट काढायला आलाय, कारण भर संपला ह्याचा. आता आता निघालोय रानात, गाया बांधलेल्या त्या आणायला निघालोय. ही बाबळी रानातल्या आमच्या. अं, दिवसभर कामान कटाळा कटाळा आलेला, झोपलेलो आज, त्यामुळे काय कुठं गेलो नाही.
आता निघालोय गायांकडं. काका गेल्यात गाय आणाय दोन, येत नाही ते घास बीस वाडाय बघतात तेव्हा नीट येत नाहीत. आता त्यांच्याकडे जातोय आणायला, दाखवतो तुम्हाला. चला तो का गाया आणल्यात, दोन्ही आणल्यात हवे. गाय घेतोय आत मित्रांनो आता. हो शेड पैसे आलोय, पवन चिक्की चालू आहेत आज. चल एक दिवस तुम्हाला तिथं जाऊन दाखवीन पवन चक्कीच्या पायथ्याला कसं आहे. शेड पशी पूर्ण शांत वातावरण असतं, पाणी पितात बघा. मित्रांनो आता आलोय डेअरीवरती, फ्रेश होऊन पूर्ण डेअरीवरती आलोय. आता आलोय बघा एक कांब्यात, एक आमच्या कामाने बसे आता. आता निघालोय रवी आप्पांच्या डेअरीवरती. मित्रांनो डेअरीवरती पोहोचलोय आता. आता केंड खाली करून आप्पांना द्यायची, दाखवतो तुम्हाला. हे बघा आप्पा डेअरीचे करते सर्वे सर्व आहेत. कसं आहेत आप्पा? इकडे डेअरी आहे, ही केंड खाली करायची तर त्यांची.